संतोष देशमुखांच्या हत्येचं गूढ वाल्मीक कराडच्या मोबाईलमध्ये, सीआयडीकडून मोठी कारवाई. पोलिसांनी आठ आरोपींना अटक केली असली तरी संतोष देशमुख यांची हत्या कुणाच्या सांगण्यावरून केली, या संपूर्ण घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे हे अद्याप समोर आलेलं नाही. पण नेमकी बातमी काय आहे ते पाहण्या अगोदर बोल हटके creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणाला एक महिन्याचा कालावधी लोटलाय. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत आठ आरोपींना अटक केली, मात्र अजूनही कृष्णा आंधळे नावाचा आरोपी फरार आहे. पोलिसांनी आठ आरोपींना अटक केली असली तरी संतोष देशमुख यांची हत्या कुणाच्या सांगण्यावरून केली, या संपूर्ण घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे हे अद्याप समोर आलं नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येचं गूढ उलगडण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. या प्रकरणी सीआयडीनं वाल्मीक कराडवर मोठी कारवाई केली आहे. सीआयडीनं वाल्मीक कराडचे तीन मोबाईल फोन जप्त केले आहेत. यातून संतोष देशमुख यांच्या हत्येचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. वाल्मीक कराडचे तिन्ही फोन आता फोरेन्सिक लॅबकडे आहेत आणि ते फॉरेन्सिक तपासासाठी पाठवले जाणार आहेत. तसेच त्याच्या आवाजाचे नमुनेही तपासले जाणार आहेत. सीआयडीनं ही सगळी कारवाई दोन कोटीच्या खंडणीच्या प्रकरणात केली आहे. सीआयडीने वाल्मीक कराडचे तीन मोबाईल जप्त केले आहेत, मात्र अद्याप विष्णू चाटेचा मोबाईल तपास पथकाला मिळाला नाही. त्यामुळं विष्णू चाटेच्या घराची झडती घेऊन सर्च मोहीम राबवण्यात येणार आहे. विष्णू चाटे आणि वाल्मीक कराड यांच्या आवाजाचे नमुने तपासले जाणार आहेत. सरपंच देशमुख यांच्या हत्येनंतर दोन कोटींच्या खंडणीचे प्रकरण समोर आले होते. या प्रकरणात वाल्मीक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेवर गुन्हा नोंद आहे. कराडचे आवादाच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत विष्णू चाटे यांनी स्वतःच्या मोबाईलवरून बोलणं करून दिलं होतं. चाटेचा मोबाईल अद्यापही सीआयडीला मिळालेला नाही, तर कराडने आपले तीन मोबाईल सीआयडीकडे सोपवले आहेत. मोबाईल जप्त करण्यात आले असून या तीन मोबाईलची फोरेन्सिक तपासणी केली जात आहे. मोबाईलवरील संवादाचा आवाज कराड याचाच आहे का याची पडताळणी केली जाणार आहे.